अतिशय कठीण काळात बाबा आमटेंनी महारोगी सेवा समितीच्या माध्यमातून समाजसेवेचे काम सुरू केले. समाजामध्ये ज्या कामाला मान्यता नव्हती, तिरस्कार होत होता, अशा काळात बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांच्या सेवेचे व्रत हाती घेतले. आज पंच्याहत्तर वर्षानंतर अनेक प्रतिष्ठित लोक या संस्थेशी जुळले आहेत. या सर्व लोकांना आनंदवनातून आत्मिक समाधान मिळत असते. त्यामुळेच आनंदवन हे खऱ्या अर्थाने मानवतेचे मंदिर आहे, अशा भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या. बाबा आमटे आणि साधनाताई आमटे यांनी स्थापन केलेल्या महारोगी सेवा समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कृतज्ञता सोहळ्यात ते बोलत होते.
महारोगी सेवा समितीच्या या प्रकल्पाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्ताने कृतज्ञता सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला, एक प्रकारे त्या सगळ्यांचं एकत्रीकरण या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे आणि या चांगल्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद हे तुम्ही दादा मला दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, मी ज्याचा उल्लेख केला की हे मानवतेचं मंदिर आहे. मानवी संवेदना याची व्याख्या ही आपल्याला बाबांच्या कार्यामध्ये पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं ज्या काळामध्ये बाबांनी हे काम सुरू केलं, अतिशय कठीण काम होतं. समाजामध्ये मान्यता तर सोडाच, पण एक प्रकारचा तिरस्कार होता. अशा तिरस्काराच्या काळामध्ये हे जे काम बाबांनी सुरू केलं, साधनाताईंनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की त्यावेळी मोटारीतून आलेले लोक आपल्या कुटुंबातल्या लोकांना खाली देखील उतरू द्यायचे नाहीत आणि जी काही त्या ठिकाणी चिल्लर नाणी वगैरे समजा द्यायची आहे तर ती लायझॉलमध्ये धुवून त्या ठिकाणी द्यायची आणि उरकल्यासारखी निघून जायची, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आज मला आनंद आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी समाजातले अनेक प्रथितयश लोक येतात आणि या प्रकल्पाशी जुडण्यामध्ये, या प्रकल्पाशी जोडून घेण्यामध्ये आज लोकांना एक आत्मिक समाधान मिळतं. किंबहुना आपण मोठे झालो आहोत अशा प्रकारची भावना निर्माण होते. पंच्याहत्तर वर्षाची ही जी वाटचाल आहे ती खरोखर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची वाटचाल आहे. आणि हे जे कार्य या ठिकाणी उभं राहिलं, खरं तर हा सगळा भाग त्या काळात अतिशय मागासलेला आणि हा चंद्रपूर जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, तेव्हा एकच जिल्हा होता, सगळा आदिवासी बहुल अशा प्रकारचा बऱ्यापैकी सगळा भाग आणि त्याच्यामध्ये फार काही सोयी नसताना असा एक प्रकल्प हातामध्ये घ्यायचा हे अतिशय कठीण काम होतं. ते काम हातामध्ये घेतलं आणि आज आपण पाहतोय हा आनंदवनचा प्रकल्प असेल, सोमनाथचा प्रकल्प असेल, हेमलकसाचा प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प बाबांच्या प्रेरणेने विकास भाऊंनी, प्रकाश भाऊंनी ज्या प्रकारे त्याचा विस्तार केला, म्हणजे कुष्ठरोग्यांची सेवा हे तर याचं एक मूळ कार्य राहिलंच, पण त्याच्यासोबत समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये कामं जी या ठिकाणी करण्यात आली, मग शिक्षणाचं क्षेत्र असेल, आरोग्याचं क्षेत्र असेल किंवा समाजसेवेची विविध क्षेत्र असतील, ज्याच्यामध्ये जलसंधारणाचं क्षेत्र असेल, पर्यावरणाचं क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी झालेले प्रयोग आणि त्या प्रयोगातनं समाजामध्ये एक सकारात्मक अशा प्रकारचं झालेलं काम वेगवेगळ्या शिबिरांच्या माध्यमातनं हजारो हजारो तरुणांना, तरुणींना त्या ठिकाणी समाजाच्या प्रती उत्तरदायी बनवण्याचं काम, समाजामध्ये संवेदना तयार करण्याचं काम, मला असं वाटतं की हे अतिशय बहुमोल अशा प्रकारचं काम या ठिकाणी या विविध प्रकल्पांच्या माध्यमातून झालं आणि आपलं संपूर्ण जीवन याकरता समर्पित करण्याचं काम हे निश्चितपणे आमटे परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे.